नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी भक्ती मार्ग चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, कधी असं झालंय का, सगळं नीट चाललेलं असतं आणि अचानक घराला कोणाची तरी नजर लागते. हसतं खेळतं घर शांत होतं, विनाकारण वाद सुरू होतात आणि आजारपण पाठ सोडत नाही. स्वामी म्हणतात, बाहेरच्या शत्रूपेक्षा लोकांच्या डोळ्यांतील द्वेष जास्त घातक असतो. आज आपण पाहणार आहोत लोकांचा हा द्वेष आणि वाईट नजर स्वामींच्या एका साध्या उपायाने कशी भस्म करायची. द्वेष आणि वाईट नजर कशी ओळखायची? भक्तांनो, जगात सगळेच लोक आपले हितचिंतक नसतात. काही लोकांच्या मनात आपल्या प्रगतीबद्दल द्वेष असतो. जेव्हा ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात शिरते तेव्हा घराचं वातावरण जड होतं. विनाकारण चिडचिड होणे, अन्नाला चव न लागणे किंवा कामात अडथळे येणे ही सर्व लक्षणं वाईट नजरेची आहेत. पण घाबरू नका, जिथे स्वामींचे नाव आहे तिथे भीतीला जागा नाही. स्वामींचा मुख्य आणि प्रभावशाली उपाय. आता हा उपाय नीट समजून घ्या, हा अत्यंत प्रभावशाली आहे. एक कोरा कागद घ्या, त्यावर काळ्या शाईने माझ्या घरावरील सर्व वाईट नजर असे लिहा. त्या कागदावर थोडे खडे मीठ आणि एक लवंग ठेवा. आता तो कागद घराच्या चारही कोपऱ्यांतून फिरवा आणि मनात स्वामींचे स्मरण करा. त्यानंतर तो कागद घराबाहेर नेऊन सुरक्षित ठिकाणी जाळून टाका. जसा तो कागद जळून राख होईल तसाच तुमच्या घरावरचा लोकांचा द्वेष आणि वाईट नजर सुद्धा जळून खाक होईल. हा उपाय शनिवारी किंवा मंगळवारी केल्यास अत्यंत लाभ होतो. भक्तांनो, घराचे रक्षण करण्यासाठी केवळ उपाय पुरेसा नाही, तर घराची ऊर्जाही शुद्ध हवी. रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावल्यानंतर संपूर्ण घरात धूप दाखवा. धूपाचा पवित्र धूर घरातील कोपऱ्या कोपऱ्यातील नकारात्मकता शोषून घेतो. धूप दाखवताना मनात श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. स्वामी म्हणतात, ज्या घरात सुगंध आणि नामस्मरण असतं तिथे द्वेषाचा अंधार कधीच प्रवेश करू शकत नाही. स्वामींचा एक सुंदर संदेश नेहमी लक्षात ठेवा, तू दुसऱ्याचे वाईट चिंतू नकोस, तुझे चांगले करण्याची जबाबदारी माझी आहे. लोकांच्या द्वेषाकडे लक्ष देण्यापेक्षा स्वामींच्या नामाकडे लक्ष द्या. जेव्हा तुमचं मन स्वामींच्या चरणी असतं तेव्हा जगातील कोणतीही वाईट नजर तुमचं नुकसान करू शकत नाही. भक्तांनो, स्वामींवर विश्वास ठेवा, ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा उपाय श्रद्धेने करा आणि अनुभवा तुमच्या आयुष्यात येणारा बदल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका स्वामी संदेशासह. श्री स्वामी समर्थ.